नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
वंदन. उपस्थित सर्वांना श्रेष्ठ जय भीम. संबोधी बुद्ध विहारामध्ये विशेष अशा पूजेचं आयोजन जे केलं गेलं आहे त्याचं निमित्त आपल्या सर्वांना आमच्या महाले गुरुजींनी विदित केलेलंच आहे. आणि विशेष म्हणजे जे या समाजकार्यामध्ये विशेष अग्रेसर असतात नेहमी प्रत्येक ठिकाणी, त्यांनी स्वयंस्फूर्तीने आमचे खिल्लारे साहेब त्यांनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीने आमच्या खरात दादांचा हा मौलिक क्षण, ऐंशी वर्षाचा मौलिक क्षण त्यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचं स्वतःहून कबूल केलं. मी त्याबद्दल त्यांचा मोठे मनालाही दाद देतो, त्यांचा आभार मानतो. गुरुजींनी सांगितलंच की तथागत भगवान गौतम बुद्धांचंही ऐंशीव्या वर्षी झालेलं होतं, परंतु विशेष असं आहे की आज ह्या ऐंशीव्या वर्षामध्ये आमचे खरात गुरुजी माझे गुरुवर्य, मी त्यांना माझा गुरुच मानतो, तर ते not out ऐंशी आहेत आणि अशा या त्यांच्या ऐंशीव्या वर्षामध्ये पदार्पण कर केल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मंगल हो मंगल अशी कामना करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना शतायुषी लाभून त्या शतायुषीच्या कार्यक्रमाला आम्ही असे सर्वजण उपस्थित असो अशी मंगल कामना करतो. आणि तुमच्या या मंगल कुशल कर्माकरिताच तुम्ही तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रमाणे त्या धम्माचा प्रचार प्रसाराचा अविरत कार्य करत आहात आणि ती गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे त्या कार्याच्याच निमित्तानं तुम्हाला हे आयुष्य कुशल कर्म म्हणून लाभलेलं आहे, असंच पुढेही लाभावं असं पुन्हा एकदा कामना करतो. आणि म्हणून मी तुमच्या या कुशल कर्माच्या अनुषंगानेच गुरुजीला म्हटलं, तुम्हाला म्हटलं की ठीक आहे, बोलायची वेळ आली तर दोन शब्द भगवान बुद्धाचा कम्म सिद्धांत या हिशोबाने आपण बोलणार आहोत. आपल्या समोर याकरता विषित केले की अनेक धर्माने सांगितलेलं आहे की या जगाची, या सृष्टीची निर्मिती ईश्वराने केलेली आहे आणि ईश्वरानेच माणसाची निर्मिती केलेली आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाचा कर्म सिद्धांत असा सांगतो की कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. या हिशोबाने जर आपण बघितलं तर मग ईश्वरालाही कोणी निर्माण केला असेल.
पण हा प्रश्न न सुटण्यासारखा असल्यामुळे आपण त्या भानगडीत न पडता मी इतकंच सांगेल की जर का ईश्वराने या संपूर्ण मानवजातीची किंवा सृष्टीची निर्मिती केली असेल तर या जगामध्ये जी विपरीत परिस्थिती आहे, कोणी श्रीमंत आहे, कोणी गरीब आहे, कोणी आजारी आहे, कोणी धष्टपुष्ट आहे, कोणी गरीब आहे, कोणी भिकारी आहे, मग जर ईश्वराने जर ही सर्व माणसं निर्माण केलेली आहे तर मग ईश्वराने असा भेद का केला? जर सर्वांना सारखंच द्यायला पाहिजे होतं ना, मग असं न करता ईश्वराने असं काय केलं? तर यावर तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की असं जरी काही असलं मान्यता असली तरी कुठलीही गोष्ट कर्माशिवाय घडत नाही. म्हणजे कोण गरीब कोण श्रीमंत हे ज्याच्या त्याच्या कर्मावर अवलंबून आहे. असा हा कर्म सिद्धांत आपल्या समोर सांगताना तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की मी आता जर बोललो की ईश्वराने हे जग निर्माण केलं, ईश्वराने माणसाला निर्माण केलं, पण तथागत भगवान गौतम बुद्धात की कोणतीही गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. ए धम्मा हेतुप्प भवा हेतु ते संच आह ते संच यो निरोधो एवं वादी महासमनो. मगाशी बोलल्याप्रमाणे कारणाशिवाय कुठली गोष्ट घडत नाही. मग माणसाचा जन्म कसा झाला? तेव्हा तथागत भगवान गौतम बुद्धांचं असं सांगणं आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो प्रतित्य समुत्पाद सांगितलाय त्या प्रतित्य समुत्पादाचे बारा कळ्या आपल्या समोर मी फक्त ठेवतो आणि मग बोलतो. अज्ञानामुळे संस्कार उत्पन्न होतात. अज्ञानामुळे संस्कार उत्पन्न होतात. संस्कारामुळे विज्ञान उत्पन्न होतं. विज्ञानामुळे रूप उत्पन्न होतं. रूपामुळे रूपामुळे षडायतन उत्पन्न होतं. षडायतनामुळे स्पर्श उत्पन्न होतं. आम्ही फोड करणार आहे त्याची. स्पर्श उत्पन्न होतो. स्पर्शामुळे सुख दुःख वेदना निर्माण होतात आणि सुख दुःख वेदनेमुळे तृष्णा माणसाच्या मनामध्ये निर्माण होते आणि या तृष्णेमुळे भव निर्माण होतं आणि या भवामुळे मग जन्म जरा मरण दुःख परिदेव अशा पद्धतीने माणसाची निर्मिती होते. आता जर मी मगाशी बोलल्याप्रमाणे ईश्वराची निर्मिती जर झाली, ईश्वरानेच माणसाची निर्मिती केली असेल तर तुम्ही सांगा, आपलं लग्न झाल्याशिवाय आपल्याला मुलबाळ होतं का? म्हणजे भगवान बुद्धाचा प्रतित्य समुत्पाद हा सत्य आहे. तो हा आपला प्रतित्य समुत्पादामुळे आपल्याला समजून येतं. दुसरी गोष्ट अशी आहे की भगवद्गीतेत सांगितलेलं आहे की कर्म किए जा, फल की इच्छा मत करे इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. या नुसार जर मी बोलायला गेलो तर त्याचा अर्थ असा होतो की कर्म किए जा, फल की इच्छा मत करे इंसान. आता कर्म म्हणजे काम, काम म्हणजे क्रिया, बरोबर? काम म्हणजे क्रिया, काम म्हणजे आपण जे करतो काम ती. आणि याचा हिशोब जर आपण केला तर समजा आपण सगळेजण पोटार्थी आहोत. आपल्याला आपलं पोटाचा प्रपंच चालवताना काही ना काही काम करावं लागतं आणि काही ना काही काम जेव्हा आपण करावं लागतं त्यावेळेला जर आपण त्या कामाचा मोबदला मिळाला नाही तर आपला प्रपंच चालेल का? म्हणजे हा जो सिद्धांत आहे एक ठिकाणी योग्य आहे तर दुसऱ्या ठिकाणी मला माझ्या मते तो अयोग्य आहे. कर्म केल्याने त्याचं फळ त्याला मिळालंच पाहिजे. हा कामाच्या बाबतीतला माझं म्हणणं आहे आणि मी जन्माच्या बाबतीत सांगितलं. तसं तिसरी गोष्ट अशी आहे की या कर्मानुसार त्या लोकांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण कारण त्या धर्मात होतो तर त्यामध्ये असं सांगितलं आहे की कर्म किए जा फल की इच्छा मत करे इंसान, जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. चातुर्वर्ण पद्धतीच्या हिशोबाने जर आपण गेलो तर चातुर्वर्ण पद्धतीमध्ये आम्ही सगळ्यात खाली होतो. आपण आपल्या पुरतं बोलणार आहोत, चौथ्या वर्ण पाचव्या वर्णात आपण होतो. आता असं म्हणतात, ह्या तत्वज्ञान असं सांगतं की तुम्ही पूर्वकर्मामध्ये जे पाप किंवा पुण्य केलेलं असेल, पूर्वजन्मी तुम्ही जे पाप कर्म किंवा पुण्यकर्म केलं असेल त्यानुसार आपल्याला पुढचा जन्म मिळेल, असा हा कर्म सिद्धांत सांगतो. हा कर्म सिद्धांत बाबासाहेबांनीच नाही तर बुद्धांनी यासाठी नाकारला. जर हा कर्म सिद्धांत जर आपण जर गृहीत धरला तर आज आपली जी प्रगती झाली आहे ही झाली असती का? आपण ज्या जातीत जन्मलेले होते त्या जातीनुसार आपल्याला अजूनही गावगाड्यामध्ये तीच कामं करावी लागली असती. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं की कर्म तुमच्या कुशल अकुशल कर्मावर अवलंबून असतं आणि कुशल कर्म कर्म केल्याशिवाय तुम्हाला यातून सुटका होत नाही. मग आता कुशल अकुशल कर्माचा प्रश्न काय येतो? तर कुशल अकुशल कर्म म्हटलं की तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की जसं आपण म्हणूया की पाप आणि पुण्य.
कशाला पाप म्हणा कशाला पुण्य म्हणा अजूनही अशी स्पष्ट अशी कल्पना नाही. माझ्या मते असं आहे की जे जे काही चांगल्या गोष्टी आहे सर्व माणसांच्या उपयोगाच्या सर्व सृष्टीच्या योगाने जे जे उत्तम आहे, जे जे श्रेष्ठ आहे सर्वांच्या मतेने ते सर्व पुण्य. आणि जे माझ्या सोडून दुसऱ्याला माझ्यामुळे जर काही त्रास होते होत असेल, नुकसान होत असेल, त्याचं मन दुखत असेल, तर त्या हेतूने ते भगवान बुद्धाच्या हिशोबाने पापकर्म आहे. आणि म्हणून भगवान बुद्धांनी तुम्हा आम्हाला उत्तम श्रेष्ठ जीवन जगण्यासाठी पंचशील दिल सांगितलं, साधा मार्ग सांगितलेला पंचशीलाचा मार्ग. आणि या पंचशीलाचा हेही कर्म सिद्धांतच आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाचा पंचशीलाचं पालन करणं म्हणजे हेही कर्म सिद्धांताचंच आहे. जो या पंचशीलाचं का पंचशीलाप्रमाणे आपलं जीवन जगेल त्या पंचशीलाच्या कर्मामुळे माणूस हा नीतिमान घडतो. माणूस नीतिमान घडतो याचा अर्थ की मी मगाशी बोललो की या जगामध्ये जी तफावत आहे, कोणी श्रीमंत आहे, कोणी गरीब आहे, कोणी भिकारी आहे, कोणी रोगी आहे, तर भगवान बुद्धाच्या या पंचशीलाच्या पालनाने जेव्हा माणूस विचार करेल त्यावेळेला तो सर्वांचा विचार करेल. मला जसं पाहिजे तसं आमच्या संतोष पगारे गुरुजींना पाहिजे आहे, मी जसा सुदृढ पाहिजे तसा संतोष पगारे सुद्धा सुदृढ पाहिजे आहे. अशा हेतूने ही कर्माची वाटणी झाली असती आणि मग सर्वजण सुखी राहिले असते. दुसरं, याचा सिद्धांत पटवताना भगवान बुद्धाचं कुठलंही कर्म मी सांगत असताना मी तुम्हाला आता मगाशी जो प्रतित्य समुत्पाद सांगितला त्या अनुषंगाने मी आपल्याशी बोलतो की आज मी तुम्हाला मगाशी गाणं म्हणून दाखवलं, गाणं तुमच्या समोर आलं, त्या गाण्याच्या माध्यमातून तुम्हाला माझा आवाज कसा आला हे तुम्हाला कळालं असेल, त्यातून तुम्हाला कळालं असेल की सपकाळे गुरुजींनी जे गाणं म्हटलं ते किती सुरात होतं आणि किती बेसुरात होतं. हे जे सुरात बेसुरातलं गाणं तुम्हाला कधी सांगितलं तर तुमच्या मेंदूपर्यंत ते गेलं. मेंदूने तुम्हाला विज्ञान जागवलं की हे गाणं कसं आहे, काय आहे हे सांगितलं आणि त्याच्यावर तुमची प्रक्रिया आली की मगाशी सांग षडायतनाप्रमाणे स्पर्शाप्रमाणे तुमच्या कानाला ते ऐकू गेलं, कानाला ते गोड लागलं किंवा वाईट वाटलं हे तुम्हाला कानाने सांगितलं. ही जी क्रिया तुमच्यामध्ये घडत जाते ती ही भगवान बुद्धाचा कर्म सिद्धांतच आहे की कुठलीही गोष्ट काम आपल्या कुठली गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. आणि मग याचं कारण काय असेल तर तथागत भगवान गौतम बुद्धाने आपल्याला सांगितलंय की ही जी काही क्रिया आहे आपल्याकडून सत्कर्म घडणे किंवा आपल्याकडून वाईट कर्म घडणं ही क्रिया आपल्याला मन हे सांगतं. आणि म्हणून भगवान बुद्धाचा धम्म हा मनाच्या दोन गाथेने सुरुवात होतो. त्या दोन गाथा सांगतो आणि आपण थोडक्यात संपूर्ण, कारण गुरुजींना भेटायचं पण आहे. मनोपुग्गमा धम्मा मनो सेठा मनोमया मनसाचे पदुठेन भासती वा करोती वा तत्वं दुःख मनव्यंती चक्त व वहतो पदो. आणि दुसरी गाथा आहे म्हणजे तुम्ही जर पापकर्म केलं तर त्या पापाचं फळ तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. मग तुम्ही डोंगरात असा, नदीत असा, सागरामध्ये डुबलेले असा, काचेच्या बंगल्यामध्ये बंदिस्त असा, तुम्हाला तुम्ही केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्माचं फळ हे मिळणार म्हणजे मिळणारच. परंतु दुसरा सिद्धांत आपल्याला असं सांगतो की म्हणून मी मागाशी बोललो की दुसरा सिद्धांत असं सांगतो, तुम्ही पाप कर्म करा. आजची परिस्थिती सगळ्या बाजूने बघत असणार तुम्ही, पापकर्म करा, तीर्थाटन करा, पवित्र नद्यांचं स्नान करा, तुमची पाप धुतली जाते. जर का असा कर्म सिद्धांत माणसाच्या मनामध्ये बिंबवला गेला तर माणूस पापाकर्मापासून परावृत्त होईल की पाप वाढेल निश्चितपणाने. मग तो म्हणा म्हणतो त्याचा पर्याय आहे ना, मला पापमुक्त करण्याचा जर पर्याय आहे तर मी पाप करणारच आहे. मग तो व्यभिचार असो, चोरी असो, अन्य काही असो, मी करणार. पण भगवान बुद्ध म्हणतात की माझ्याकडे जर आला तर तू जे कर्म केलंय, तू माझ्या किती पाया पडला, माझ्याजवळ किती शरण आला, तरी तू पाप कर्म केलेलं त्या पापाचं फळ तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त इतकंच होईल की कधी कधी तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला ताबडतोब मिळतं, कधी कधी थोड्या वेळाने मिळतं, कधी कधी खूप उशिराने मिळतं. पण भगवान बुद्ध म्हणतात तुमच्या कर्माचं फळ हे तुम्हाला मिळणारच. जेव्हा ठासून तथागत भगवान गौतम असं सांगतात तेव्हा माणूस हा नीतीचं जीवन जगायला प्रवृत्त होतो. आणि नीतीचं जीवन जेव्हा माणूस जगतो तेव्हा सगळीकडे शांतता असते, शांतता असते. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध हे विश्ववंदनीय आहेत आणि विश्वगुरु सुद्धा आहे. त्याचं कारण हे की तथागत, जसं तुम्ही सगळेजण, आपण आता एवढ्या मुद्द्याने संपवणार आहे, सगळेजण शाळा कॉलेज सगळे शिकलेले आहात. शाळा कॉलेजमध्ये शिकत असताना तुम्ही सगळ्या प्रकारचं शास्त्र शिकलेले आहात. शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की कुठलीही गोष्ट सत्य ठरवायची असेल तर त्याचं प्रमाण आहे प्रयोग. त्या प्रयोगाच्या माध्यमातून ती गोष्ट सत्य आहे की नाही हे पडताळून बघितलं जातं, त्याच्यानंतरच ठरवलं जातं की ही गोष्ट अस्तित्वात आहे की सत्य आहे.
त्याच पद्धतीने भगवान बुद्धांनी आपला जो जो कर्म चार आर्य सत्याचा कर्म सिद्धांत सांगितला की या जगात दुःख आहे, दुःख आहे नुसतं सांगून थांबलेलं आहे तथागत भगवान गौतम बुद्ध. तर दुःख आहे, त्या दुःखाला कारण आहे, त्या दुःखाला जसं कारण आहे तसं त्या दुःखाला उपाय आहे. आणि दुःखाला नुसता उपाय नाही तर दुसरा दुःखाचा परिमार्जन सुद्धा करण्याचा मार्ग माझ्याकडे आहे. हा कर्म सिद्धांत तथागत भगवान गौतम बुद्धाचा आम्हाला त्या शास्त्रीय कारणाने सिद्ध करून दिलेला आहे. हे तुमचं दुःख निवारण्याचा तुमच्याच जवळ हातात आहे. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध हे विश्ववंदनीय विश्वगुरु होत. आजचा कर्म सिद्धांत थोडक्यात त्या अनुषंगाने जेवढा आल्या आल्या तेवढं बुद्धीत आलं तेवढं बोलण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्धचं तत्वज्ञान आजपर्यंत अडीच हजार वर्ष झाली, जशी त्या काळामध्ये माणसाला गरज होती नीतिमान जीवन जगण्याचं, सत्य, सत्याशिवाय दुसरं काही नाही, नीती आणि सत्य हा दोन गोष्टीवर भगवान बुद्धांचा जो धर्माचा डोलारा आहे. आणि त्यामुळे भगवान बुद्धाच्या चरणी सर्व विश्व नमतं. हाच आजच्या या कर्मसिद्धांताच्या निमित्तानं थोडक्यात मला जेवढं पाच मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करण्यात केला तो आपल्यापर्यंत या मंगल दिनी आप आपल्यापर्यंत पोहोचवला. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं खरात गुरुजींना मी लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच धम्मकार्य घडो आणि मलाही त्यांचा तोपर्यंत साथ लाभो अशी कामना करतो. पुन्हा आज विराम घेतो.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.